दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज मी बनवणार आहे भाऊबीज थाळी. भावासाठी थाळी बनवणार आहे. त्यासाठी मी डाळ भात आहे ना अगोदर शिजवून घेतलाय. इकडे मी बटाटे शिजायला घातले. 4 माणसाचा स्वयंपाक करणार आहे मी फक्त. इकडे वांग, 2 वांगी आणि 1 बटाटा हे कापून घेतलंय मी. हे पाण्यात ठेवलंय. इथे आपण वटाणा आणि पनीर ह्याची भाजी करणार आहे. वटाणा पनीरची भाजी करणार आहे. इथं अर्धा पाव पनीर घेतलंय मी. वटाणा घेतलाय 50 ग्राम, 2 कांदे घेतलेत, 2 टमाटे, 1 कांदा घेतलाय मोठा. हा कांदा आहे ना, बटाटा आणि वांग आहे ना त्या भाजीला लागणार आहे. त्याला काय पेस्ट करून नाही घालणार, डायरेक्ट कापून घालणार आहे. टमाटा आणि एक कांदा असं घालणार आहे आणि हे आपलं पनीरच्या भाजीला लागणार आहे. आता आपले बटाटे शिजतोय, तिकडं भात पण आपला झालाय आणि बटाटे पण आपले तिथं शिजायला ठेवलेत. चला आता आपण बनवूया, हे पेस्ट करून घेऊया आणि खीर बनवणार आहे. हे तांदूळ घेतलेत मी, खूप थोडे घेतलेत मी, म्हणजे आपले 1 चमचा आहे ना आपला कालवणाचा छोटा, तेवढा 1 चमचा घेतला बघा. बोलायला गेलं तर अर्धी वाटी असे, अर्धीपेक्षा कमी बासमती तांदूळ आहे, म्हणजे आपण खीर बनवणार आहे. आता आपण कांदा आणि टमाटा कापून घेऊया हे वांग आणि बटाट्याच्या भाजीला. बघूया आपला भात झाला का. आता भात केलाय मी, आपला वाटाणा टाकलाय, जिरं, तेजपत्ता आणि थोडंसं तूप. फक्त 4 माणसांपुरताचा स्वयंपाक हा. टाकूया कढीपत्ता, 1 2 3 4, 1 चमचा जिरं टाकते मी, 1 चमचा मोहरी, थोडी शेंग आहे. आता टाकूया कांदा. आपण वाटाणा बटाट्याची भाजी करतोय ना, सॉरी वांग आणि बटाटा याची भाजी करतोय. टाकूया कांदा. कांदा आपला भाजला, टाकूया टमाटा. 1 टमाटा टाकलाय मी, बारीक कापून घेतलाय.
छान भाजून घेऊया, नंतर मसाले टाकूया. मसाला आपला चांगला भाजला. काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा टाकूया, गरम मसाला अर्धा चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा, हळद आणि आपला घरगुती मसाला आहे ना, मी 1 छोटा चमचा आहे ना म्हणून 2 आणि 3. हे अद्रक लसूण आहे ना मी चेचून घेतले होते, त्याच्याशिवाय चव येत नाही. ह्यात टाकूया थोडंसं पाणी, आपला मसाला जवळ नाही म्हणून. आता टाकूया वांग आणि बटाटा. पोरं लहान लहान मुलांना फटाकडा फोडताय. अर्धा ग्लास पाणी ओतले मी याच्यात, प्रमाणे मीठ टाकूया. भाजी आहे ना इकडे घेतली मी, याच्यात टाकूया झाकण, याला शिजवून घेऊया. आता आपण बनवणार आहे खीर. टाकूया 1 चमचे तूप. जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ना तांदूळ, हे बघा ते आहे ना टाकूया. थोडीच बनवणार आहे ना मी म्हणून थोडंच केलंय. याच्यात टाकूया पाणी. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं मी तांदूळ आहे ना, बासमती तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता.
आता याला आपण आहे ना थोडं शिजवून घेऊया. म्हणजे ना शिजवून घेतलं ना मग आपण ह्याच्यात दूध वतणार. आपली खीर आहे ना, खीरीमध्ये आता टाकूया आपण दूध. एक डबा दूध घेतलंय मी, एक डब्याला कमी आहे थोडं, अजून थोडं घेणार आहे. पूर्ण एक डबा दूध घेतला. ह्याच्यामध्ये टाकूया आपण खोबऱ्याचा किस आहे, हा एक चमचा आहे आपला, हा चमचा आहे ना कसला कालवणाचा, तो हा पूर्ण एक चमचा भरून आहे. थोडं शिजल्यावर ना मग साखर, इलायची, काजू बदाम हे आपण नंतर टाकणार आहे. वांग बटाट्याची भाजी पण आपली झाली, हे बघा एकदम सुकी केली. आता आपण खीर आहे ना इकडे ठेवूया आणि बारीक गॅसवर थोडे ना तांदूळ आपल्याला शिजायला टाइम लागतो ना, म्हणून बारीक गॅस ठेवला मी. आता इथं बनवूया आपण पनीरची भाजी. आता आपण बनवणार आहे पनीरची भाजी. 1 2 3 4 माप तेल टाकले मी. गॅस करूया फास्ट. फास्ट केलाय. इलायची टाकली आहे, चक्रीफूल टाकलंय, दालचिनी, मोठी इलायची, तेजपत्ता, छोटी इलायची, 3 छोट्या इलायची टाकल्यात मी. गॅस केलाय फास्ट. हा काय बोलून आता आपण टाकूया त्याच्यामध्ये आपली खीर आहे ना, खीरमध्ये साखर टाकूया. 1 2 3 4, 4 चमचे साखर टाकली. जास्त गोड नाही खात आमच्याकडे म्हणून मी 4 चमचे टाकले.
हे बघा, ह्याच्यामध्ये हे पण नाही टाकलं मी, काय आपलं केसर. इथं आपलं हे झालंय, मसाला पण आपला झालाय फ्राय. बघा, दालचिनी, चक्रीफूल सगळं झालंय. आता आपण कांदा टमाट्याची पेस्ट केली होती ना, ती टाकूया. चांगली हलवून घेऊया. आता टाकूया आपण हे काजू, 5-6 काजू घेतले, 5-6 बदाम आणि 3 इलायची. थोड्या यांना आपण हे करूया, उकळून घेऊया. इकडे आपला आहे ना हे पण भाजते, ग्रेव्ही झाली आपली खीर तयार आहे. बघा, गॅस करूया बंद. मसाला आपला भाजला हे झालाय, ग्रेव्ही आहे ना आपली चांगली भाजली. हळद टाकली मी अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आणि 1.5 चमचा ना काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला. चांगला हलवून घेऊया. आणि आपला घरगुती मसाला कांदा लसूण तो पण टाकणार आहे मी, 1 आणि 2. थोडं पाणी टाकूया. चांगला मसाला भाजून घेऊया. मसाला आपला चांगला भाजलाय, हे बघा तेल पण सुटलंय. हा, आता टाकूया वाटाणा. पहिले टाकूया आपण पाणी. थोडंच पाणी टाकले मी, जास्त नाही बनवणार आहे. आता मीठ टाकणार मी, चवीप्रमाणे मीठ. आता याला आपण शिजवून घेणार आहे बारीक गॅसवर. तेल टाकूया, 1 2 अडीच माप तेल टाकलं मी, जास्त नाही टाकलं. त्याच्यात टाकूया आपण जिरं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, थोडीशी हिंग टाकली कारण का आपण एकच बटाटा शिजवलाय ना. मसाला भाजलाय, त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकली आहे मी. किचन किंग मसाला टाकला एकदम थोडा, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे अर्धा चमचा, गरम मसाला टाकलाय थोडासा. आता टाकूया आपण बटाटा आहे ना आपला, याच्यात काही टाकायची गरज लागत नाही. छान असा आपला बटाटा होतो. आणि मीठ टाकूया. बघा झाला आपला बटाटा पण तयार दिसतोय. मीठ एकदम चवीप्रमाणे टाकलं, थोडंसं थोडं 2 मिनिटं ठेवूया आपण. झाला आपला बटाटा तयार, बाजूला ठेवूया. तर आपली भाजी, पनीरची भाजी बघूया. यामध्ये पनीर नाही टाकलं मी, पहिला शिजवून घेतलं हे व्यवस्थित. आता ह्याच्यात आपण पनीर टाकणार. आता ह्याच्यात टाकूया आपण पनीर. मी पनीर फ्राय करून नाही घेतलं, असंच टाकणार आहे. कधी कधी असं पण खाण्यात वेगळी मजा असते. झाली आपली पनीरची पण भाजी. 2 मिनिटं झाकून ठेवूया. झाली आपली भाऊबीज निमित्त थाळी तयार. व्हेज थाळी आहे, बनवून बघा, खाऊन सांगा. भाऊबीजच्या सगळ्यांना शुभेच्छा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.